नमस्कार. आजच्या मधुघटमध्ये आपण ऐकणार आहोत एक पॉवरफुल खेळ. कधीतरी आपण एखाद्या सिनेमाचं नाव खुणावून सांगून तो हिंदी की मराठी, तो किती किती अक्षरी आहे आणि तो ओळखायचा समोरच्याने, हा आपण खेळ बघितला आहे, ऐकला आहे, खेळलो आहे. किंवा एखाद्या व्यक्तीच्या कानामध्ये एखादी गोष्ट सांगायची, ती ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या कानामध्ये सांगेल, दुसरी व्यक्ती तिसऱ्या, तिसरी चौथी, असं करत करत शेवटच्या व्यक्तीपर्यंत ती गोष्ट येऊपर्यंत आपल्याला काय दिसतं तर ती वेगळीच गोष्ट झालेली असते, त्याला वेगळंच वळण लागलेलं असतं आणि नको ती गोष्ट समोर येते आणि जी महत्त्वाची गोष्ट असते ती बाजूलाच राहून जाते. तर असं का होतं बरं? तर त्यावेळेला ती गोष्ट की खरं खोटं ही समजून घेण्याची गरजच वाटत नाही. पण हाच खेळ आप काही जण रोजच्या जीवनात खेळ खेळला जातो. तर हाच खेळ आपण जीवनात खेळला जातो याचं सांगण्याचं कारण, कारण याला कधी कधी गॉसिपिंग म्हटलं जातं, तर कधी कधी पुड्या बांधणं <laughs> किंवा बंडल मारणं असं म्हटलं जातं. खरं आहे ना? पण काय होतं की ही गोष्ट जेव्हा समोरचा माणूस आपल्यापर्यंत सांगत असतो तेव्हा आपल्याला खरं तर माहिती असतं की यामध्ये काहीतरी खोटं आहे, काहीतरी वाढवून सांगितलं जातंय, तरीही आपण या अफवेवर विश्वास ठेवतो. नकळतपणे का होईना आपण विश्वास ठेवला जातो. आणि असं करत करत पुढे ती गोष्ट जात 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 पुन्हा एक मोठी अफवा पसरवली जाते आणि ही अफवा आहे हे आपल्या मनाला समजत असूनही आपणही त्याचा एक भाग बनतो आणि अशीच ही त्या व्यक्तीबद्दलची किंवा कुठल्याही गोष्टीबद्दलची नकारात्मकता पसरवली जाते. आता या नकारात्मक नकारात्मकमध्ये कधी कधी आपला मित्र असतो, कधी आपली मैत्रीण असते, म्हणजे तो ती, कधी ते, कधी सख्खे, कधी लांबचे, तर कधी ओळखीचे, कधी अनोळखी, हे सगळे यामध्ये भरडून जातात. मग आपण यावर किती विश्वास ठेवायचा ह्या अफवेवर हे आपणच बघितलं पाहिजे. म्हणूनच याला मी एक आता आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत, त्याला आपण पॉवरफुल खेळ हे नाव मी का दिलं आहे हे मी तुम्हाला सांगते. या पॉवरफुल खेळाची सकारात्मकता एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे असं करत करत हा खेळ जेव्हा खेळला जाईल किंवा हा हे जेव्हा सकारात्मकता पुढे आपण पाठवली जाईल, त्याच त्याचा उपयोग आपल्याला एक आशीर्वाद, ब्लेसिंग म्हणूनही एखाद्याच्या कामी येऊ शकतं. म्हणजे समजा एखादी व्यक्ती आजारी पडली तर आपण काय करतो, विचारपूस करतो, बरोबर? पण ही विचारपूस करता करता कधीही त्याची चौकशी होऊ नये याची काळजी घ्यावी.
आणि या काळजी काळजीवाहू भूमिकेत आपण जाता जाता त्या व्यक्तीला तू लवकरच बरा होशील असं म्हटलं तर दुसरा काय म्हणेल, तू लवकर बरा होऊन मला भेटशील. तिसरा काय म्हणेल, तू लवकर बरा हो, आपण एक ट्रिप प्लॅन करू. <laughs> आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्या आजारी माणसाला पटकन वाटेल की नाही आपण उठावं आणि जावं, एक ट्रिप प्लॅन करताय तर आपण त्याचा भाग घ्यावा, सहभाग घ्यावा, वाटेल ना. म्हणजे हे काय आहे, हे तुमच्या शब्दातून दिलेली ऊर्जा त्याला कुठेतरी खरोखरच आतून ऊर्जा निर्माण करते. ही सकारात्मकता आपण आपल्याकडून देता येऊ शकते, तर ते आपण का देऊ नये सांगा. म्हणून एखाद्याला आपल्याला शब्दांची ऊर्जा, शब्द भावने भावना आपल्या आशीर्वाद हे आपण आपल्या आतून जर दिले तर ती हळूहळू हळू अफवेसारखी न पसरता खरोखरच त्याला आशीर्वाद म्हणून लाभेल. असा हा पॉवरफुल खेळ म्हणून मला याला तुम्हाला सांगावंसं वाटलं. मला तर नेहमी वाटतं की माणसाने एकमेकांची चौकशी प्रेमाने केली किंवा एखाद्याला एखाद्या मुलांचा सुद्धा स्पर्शातून जे प्रेम कळत असतं, प्राण्यांना स्पर्शातून प्रेम कळत असतं, ते त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी किंवा त्यांचं मन भरण्यासाठी किती उपयोगाचे असतात हे आपण रोज बघत असतो, रोज ऐकत असतो. मग ते आपल्यापासून आपण का नाही सुरुवात करायची? तर म्हणून हा पॉवरफुल खेळ याला मी नाव त्यासाठीच दिलेलं आहे की तुमच्यातली पॉवर तुम्ही दुसऱ्याला देऊन, शब्दांची पॉवर तुमच्या दुसऱ्याला देऊन त्याची सकारात्मकता वाढवा, त्याची ऊर्जा वाढवा, त्याला ब्लेसिंग द्या, त्याला मनातून असे छान आशीर्वाद द्या. मला हेच सांगायचं आहे की चांगल्या माणसासाठी चांगली आपल्याकडून जर सुरुवात होत असेल, आपल्याकडून काही जर देण्यासारखं असेल, याच्यासाठी काही खर्च करावा लागत नाही, फक्त मनातून एक आशीर्वाद द्यावा लागतो आणि तो द्यावा अगदी सरळ हाताने, छान हसत मुखाने, छान कौतुकाने, एखाद्या एखाद्यावरची कौतुकाची पाठीवर शाबासकी द्यावी. हे सगळं आपण करू शकतो ना, सहज शक्य आहे ना, तर मग का नाही करायचं सांगा. म्हणूनच याला म्हणते मी की हा पॉवरफुल खेळ आहे आणि त्याची सुरुवात तुमच्यापासून करा. तुम्हीच ह्याची बीजे रोपवा, बीजे रोवा आणि बघा त्याचा काय प्रतिसाद मिळतो. तुम्हालाही, तुम्ही त्यातून सकारात्मक आणि तुमच्या समोरचा माणूसही सकारात्मकतेनं बघण्याचा दृष्टिकोन त्याचा होऊन जाईल. बघा पटलं तर, आणि माझा व्हिडिओ हा कसा वाटला तेही मला नक्की कळवा.